नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील आदर्श माध्यमिक विद्यामंदिर शाळेने कोल्हापूर बोर्डात एक अनोखा विक्रम नोंदवलाय. माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्शने मोठे यश मिळवलंय. दहावीच्या परीक्षेत आदर्श शाळेने सलग चोवीस वर्षे शंभर टक्के निकाल लावण्याचा अनोखा विक्रम नोंदवलाय. तसेच आदर्श शाळेने क्रीडा क्षेत्रात देखील गेल्या तीस वर्षाचे रेकॉर्ड मोडीत काढण्याची अनोखी कामगिरी केली आहे. विट्यातील गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातील अफलातून कामगिरीच्या आदर्श पॅटर्नची मोठी चर्चा सुरू झाली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
vita शहरातील वाड्या वस्त्यांमधील शाळांमधून देखील सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळायला हवे या उद्देशाने माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली भवानीनगर येथील फोंड्या रानावर आदर्श विद्यामंदिराची स्थापना केली. गेली सत्तावीस वर्षे आदर्श माध्यमिक विद्यामंदिर या शाळेतून गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्राला देखील तितकेच महत्त्व दिले जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. काही दिवसांपूर्वीच दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला असून यामध्ये आदर्श माध्यमिक विद्यामंदिर शाळेने सलग चोवीस वर्षे शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखणारी कोल्हापूर बोर्डातील एकमेव शाळा होण्याचा बहुमान देखील पटकावला आहे. या संस्थेचे संस्थापक माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील आणि संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श शैक्षणिक संकुलात क्रीडा क्षेत्राला देखील तितकेच प्रोत्साहन दिले जाते. त्यामुळेच आदर्श विद्यामंदिराच्या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघाने महाराष्ट्र राज्याचे अजिंक्यपद पटकावत आणखीन एक विक्रम नोंदवला आहे. सन एकोणीसशे ब्याण्णव साली vita हायस्कूल vita या शाळेच्या रुपाली पुणेकर या खेळाडूने शालेय स्पर्धेत महिलांना राज्य अजिंक्यपद मिळवून दिले होते. त्यानंतर सुमारे तेहतीस वर्षानंतर आदर्शच्या संघाने vita शहराला खो खो खेळातून राज्यात अजिंक्यपद मिळवून देत विक्रमी कामगिरी केली आहे. या संघातीलच सानिका चाफे, विद्या तामखडे आणि धनश्री तामखडे यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना राष्ट्रीय स्पर्धेतील विजेतेपद पटकावत आदर्श विद्यामंदिराचे आणि vita शहराचे नाव देशपातळीवर गाजवले आहे. आदर्श शाळेतील खेळाडू असलेल्या सानिका चाफे हिने गेल्या चार वर्षात अकरा राष्ट्रीय स्पर्धांमधून दहा सुवर्णपदक पटकावत नेत्रदीपक कामगिरी केली असून तिला इजा आणि जानकी या खो खो खेळासाठी दिल्या जाणाऱ्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे.
अर्थातच एकाच वेळी सलग चोवीस वर्षे शंभर टक्के निकालाची परंपरा आणि राष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धातून खेळाडूंनी मिळवलेले यश यामुळे विट्यातील आदर्श पॅटर्नचे आता सर्वत्र कौतुक होत आहे.
मी सुभाष धनवडे, मुख्याध्यापक, आदर्श माध्यमिक विद्यामंदिर विटा. नुकताच इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये आमच्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या आदर्श माध्यमिक विद्यामंदिर विटा या शाळेनं कोल्हापूर विभागामध्ये एकमेव विद्यालय असं आहे की गेली सलग चोवीस वर्ष शंभर टक्के निकाल लागतो. खरं तर या पाठीमागं आम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे की या संस्थेचे संस्थापक आदरणीय सदाशिवराव भाऊराव पाटील भाऊ पाटील यांनी सुरुवातीपासून हे विद्यालय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी फक्त त्यांचा एकच आग्रह असतो की गुणवत्तापूर्ण शिक्षण द्या. आपल्या शाळेतील विद्यार्थी सर्वांग सुंदर झाला पाहिजे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मग तो शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी तयार झाला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर दहावीला सलग चोवीस वर्ष निकाल लागत असताना त्या पाठीमागं येथील माझ्या शिक्षकांचं खूप कष्ट आहे. संस्थेचे आमचे अध्यक्ष आदरणीय वैभवदादा पाटील यांचं नेहमीच नवीन तंत्रज्ञानाबरोबर आपल्या शाळेतही सर्व मुलांना मिळावं, ते सर्व शाळांमध्ये, माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, सर्व शाळांमध्ये हा आदर्श पॅटर्न सध्या चालू आहे. सर्व शाळांमध्ये गुणवत्ता पूर्ण शिक्षण दिलं जातं. धन्यवाद.
नमस्कार. महा.